नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं श्रद्धाच किचनमध्ये. मस्त अशा कोथिंबीरीच्या वड्या बनवतोय. तीळ घेतले, त्याच्यानंतर कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून निथळून घेतली आहे. मिरच्या, त्याच्यानंतर लसूण, जिरं, ओवा आणि खडे मीठ हे छान वाटून घ्यायचे. त्याच्यानंतर चिरलेली छान धुतलेली कोथिंबीर घ्यायची. याच्यामध्ये जेवढ्या प्रमाणात बसेल, आता इथं आपलं 2 ते 2.5 कप प्रमाणात बेसनचं पीठ बसलं आहे याच्यामध्ये, ते घेतले. कॉर्नफ्लॉवर, मीठ हे सगळं टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर तीळ भरपूर प्रमाणात टाकायचेत आणि थोडं थोडं पाणी टाकून हे व्यवस्थित असं मळून घ्यायचे. पीठ लागेल तसं टाकलं चालेल. त्याच्यानंतर आता आपण करतोय चौकोनी आकाराच्या. सो कढईमध्ये आपण वाफवणार आहे. प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये छान असे तीळ टाकायचे. त्याच्यानंतर आपलं जे सगळं मिश्रण आहे छान त्या प्लेटमध्ये थापून घ्यायचे व्यवस्थित तेलाचा हात घेऊन. या ठिकाणी आपण थापून घेतले, वरनं पण तीळ स्प्रिंकल केलेत. त्याच्यानंतर कढईमध्ये जवळजवळ अर्धा तास 15 ते 20 मिनटं व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं चांगलं झाकण ठेवून. आणि मग त्याच्यानंतर थंड करायचं आणि खूप मस्त आणि सुंदर अशा आपल्या वड्या तयार आहेत. चला या खायला.